महाराष्ट्रामध्ये जसं जसं दिवस उलटत आहेत तसं शेतकऱ्यांना खंड पडेल की नाही, विश्रांती मिळेल की नाही या संदर्भात चिंता भासते. मागील वर्षी आपण दीड महिना खंड पाहिला, यावर्षी मात्र एकही दिवस पाऊस उघडत नाही. अशी परिस्थिती पंचवीस ते तीस टक्के भागांची आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी उघाड देखील मिळाली आहे. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी उघडीप मिळाली आहे. पण आता उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याची कंडिशन उद्याची काय असणार आहे, काय सांगते अकरा ऑगस्ट, कसा या अकरा ऑगस्टचा अंदाज हे देखील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, उद्या सकाळच्या पहारी महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे, ते म्हणजे हलका ते मध्यम. उद्या अकरा ऑगस्टची ही कंडिशन आहे. तर विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी झडीसारखं हलक्या सेतुळ्यांचं वातावरण असणार आहे. यामध्ये बुलढाणा, मेहकर, लोणार परिसर, चिखली, खामगाव, अकोला दक्षिण भाग, त्याचबरोबर नागपूर जिल्ह्यातही ही कंडिशन पाहायला मिळेल. नांदेडमध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण तर हलक्या सरी. पश्चिम महाराष्ट्रामध्ये गोंगारल्यासारखं वातावरण, ढगाळ वातावरण असणार आहे. त्यानंतर सांगली, सोलापूरमध्ये काही ठिकाणी ऊन, तर उत्तर महाराष्ट्राकडे पंढरपूर भागा उत्तर भागाकडे पंढरपूर वगैरे भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. बीड जिल्ह्यामध्ये सकाळी झडीसारखं ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, पण काही ठिकाणी शितोडे वगैरे पाहायला मिळतील. नागपूरला जसं जसं दिवस थोडा वर येईल तसं तसं जोर वाढणार आहे. नागपूरच्या बऱ्याच तालुक्यामध्ये हा प्रभाव असेल, मात्र काळजी करू नका, दुपारनंतर इथला पाऊस विश्रांती घेणार आहे. त्यानंतर दुपारचं चित्र अशा पद्धतीने असेल. फवारणीसाठी वेळ मिळणार आहे. नांदेड, लातूर, बीड, सोलापूर, जालना, बुलढाणा, वर्धा, हिंगोली, वाशिम, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, नगर परिसर, जळगाव, नंदुरबार, शहादा या शेतकऱ्यांना वेळ मिळणार आहे दुपारनंतर आपला अकराच्या नंतर, कारण की ढगाळ वातावरण इथले नंतर कमी होणार आहे. त्याचबरोबर दुपारी बारा वाजता सुद्धा बऱ्याच ठिकाणी विश्रांती घेतोय. त्यानंतर नागपूर जिल्ह्याच्या नंतर भंडारा जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे चार किंवा पाचच्या पिरियडमध्ये. तो पाऊस नागपूरपर्यंत देखील सरकण्याची शक्यता आहे, पण काळजी असावी. बारा तारखेला म्हणजे सोमवारपासून आपण खंड सांगितलेला आहे आणि मागील पंचवीस जुलैच्या अंदाजामध्ये आपण एवढी सांगितले की एक दिवस मागे पडू शकतो.